हाय, हॅलो, नमस्कार. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते. तर आज देखील मी आपल्यासाठी एकदम धमाकेदार आणि इन्फॉर्मेटिव्ह असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी मी आज आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील के के मार्केटमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं खूप मोठं आणि प्रसिद्ध बॉस्को हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. यांच्याकडे आपल्याला वुमेन्स वेअरमध्ये, किड्स वेअरमध्ये, मेन्स वेअरमध्ये आपल्याला अंडरगार्मेंट्सच्या वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळतील. त्यासोबत यांच्याकडे आपल्याला सगळे सीझनेबल आयटम्स देखील खरेदी करता येणार आहेत. तर आपण यांच्याकडच्या व्हरायटी बघूयात आणि यांच्याकडे सध्या काय ऑफर आहेत ते देखील पाहूया. चला, हे यांचं वुमेन्स वेअरचं सेक्शन आहे. असे यांचे इथे तीन सेक्शन आहेत ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. इथले जे ओनर्स आहेत त्यांची भेट घेऊया आणि शॉपबद्दलची अधिक माहिती घेऊया. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार नमस्कार. तर अ, मी राघव सोमानी. अ, ह्या बिझनेसला हा आपला फॅमिली ओन्ड बिझनेस आहे. आपल्या इथं लास्ट ट्वेंटी फाय इयर्सपासूनचा ट्रस्ट आहे. I am the third generation in this shop. माझे आजोबा, नंतर माझे वडील, नाव मी, आम्ही तीन जनरेशन्सपासून ह्या शॉपला सर्व करत आलेलो आहे. आणि तुम्हाला आता पुण्याचा वेदर माहितीच आहे, बाराही महिने पुण्याच्या वेदरमध्ये पाऊस, ऊन, थंडी चालूच राहते. तर आपण बाराही महिने एक असा कन्सेप्च्युअल शॉप आणला आहे जिथं स्पेशालिटी तुम्हाला सगळे सीझनेबल आयटम्स पण भेटणार आहेत. आपल्याकडची व्हरायटी तर आता मॅडम दाखवतीलच.
नमस्कार दोस्तों, बास्को वुमेन्स वेयर में आपका स्वागत है. हमारे पास अलग अलग टाइप की ब्रा है, अलग अलग कंपनियों की ब्रा है. जैसे कि आप देख सकते हो, जॉकी है, डेजल है, एनामोर है, ट्राइम्फ है, सोनारी है, लिब्रा है और ये ट्राइलो का है. हमारे पास थर्टी से लेके फिफ्टी तक की ब्रा हमें हमारे पास मिलेगी. उसमें कप साइज़ भी आता है, बी से लेके जे कप तक. कॉटन होजरी दोनों टाइप की आपकी ब्रा मिलेंगी. प्लस फैंसी ब्रा भी आती है, जैसे कि ब्रालेट हो गए, टीनेजर ब्रा हो गया, वो सारी वैरायटी बास्को में आपको देखने को मिलेगी. अगर आपके पास कोई प्रॉब्लम है, अगर आपको सोल्यूशन नहीं मिल रहा तो आप बास्को में एक बार आके विजिट करके अपना जो भी आपका प्रॉब्लम है, जो भी इशू, आप हमारे साथ आओ, हम आपको अच्छे से एडवाइस देंगे. जैसे कि अभी इसको बॉडी टेप बोलते हैं. कभी कभी हमने पार्टी वेयर ड्रेस, साड़ी डाला है तो पल्लू सड़क जाता है, ठीक है, ड्रेस भी स्लीवलेस हुआ तो शोल्डर से उतर जाता है, तो उसको यहाँ पे स्टिक करने को आता है, तो आपको कंफर्ट जोन देता है.
राईट,
प्लस दिख के भी नहीं आता कि आपने क्या वेयर किया है. ये मिनीमाइजर ब्रा है, इसको प्लस साइज़ की ब्रा, जिसकी कप साइज़ हैवी होती है उसकी में कप साइज़ कम दिखता है, प्लस कंफर्ट जोन के लिए अच्छा है. ये साड़ी शेपर है. हेल्दी लेडीज़ होती है, पार्टी वेयर ड्रेस में जाती है, शादी होती है, तो उनको प्रॉपर शेप दिखना चाहिए. कोई साड़ी होती है कि वो फूल जाती है, उसके अकॉर्डिंग वो शेप प्रॉपर नहीं दिखता. आप इसको वेयर के अपनी बॉडी को अकॉर्डिंग परफेक्ट बॉडी ले सकते हो.
इसको बोलते हैं लो लाइन स्पोर्ट ब्रा। ये वर्कआउट में भी यूज़ होता है, डेली वेयर में भी। आप प्लस इसको स्लीपिंग ब्रा करके भी यूज़ कर सकते हो।
अच्छा,
सात दिन की पॉलिसी हमारे पास, आप सात दिन में आके कभी भी चेंज करवा के जा सकते हो।
ओके.
ऊपर प्लस ट्राई रूम है, अगर आपको लग रहा है कि हाँ मुझे और कंफर्ट नहीं है तो आप आराम से ट्राई रूम में जाके आप ट्राई करके अपनी साइज चेक कर सकते हो। हम अच्छे से सजेस्ट भी करेंगे आपको।
ओके.
इसको बोलते हैं ट्यूबलेस ब्रा।
हम्म हम्म
ये ऑफ शोल्डर ब्रा वगैरह में नॉर्मली ब्रा की बेल्ट दिख जाती है, तो ये वेयर करने से आपका सोल्यूशन कंप्लीट हो जाता है,
कंप्लीट हो जाता है, बराबर. कुछ ऑनलाइन फैसिलिटी वगैरह?
है ना। ऑर्डर किया आपने तो दो दिन में या आपको पैटर्न ये चाहिए तो हम डाउनलोड से आपको प्रोवाइड करा सकते हैं। ये फैंसी ब्रा है, प्लस ये ब्रालेट टाइप में है और इसके अकॉर्डिंग आप ब्लाउज में भी यूज़ कर सकते हो।
हम्म हम्म
उस टाइप की ये ब्रा है, कंफर्ट भी रहती है और पार्टी वेयर साड़ी होती है उसके ऊपर आप इस टाइप की ब्लाउज भी वेयर कर सकते हो। इसको बटरफ्लाई ब्रा बोलते हैं।
अच्छा.
ये बैकलेस गाउन वगैरह होता है, एक सिंगल स्ट्रिप, हाँ सिंगल स्ट्रिप होता है, आप ऑफ शोल्डर होता है जिसमें आप ब्रा नहीं वेयर कर सकते, इसके अकॉर्डिंग आप ये यूज़ कर सकते हो और कंफर्ट भी रहता है।
हम्म हम्म पार्टी वेयर ड्रेस में. अच्छा, कंफर्ट भी है.
हाँ, और नेक्स्ट टाइम भी आपको यूज़फुल है, ऐसा नहीं कि आपने एक बार यूज़ किया तो वो आपको वेस्ट हो जाएगा, नेक्स्ट टाइम भी यूज़ है।
हम्म हम्म
टू सेवेंटी फाइव से स्टार्ट है, तीन साढ़े तीन हज़ार तक है।
ओके
हर ब्रांड का आएगा, आपको जो चाहिए वो ब्रांड हमारे पास है।
ओके. और उसमें कुछ डिस्काउंट वगैरह रहता है अपने पास?
ब्रांड के ऊपर है ना मैम, किसी पे फाइव परसेंट है, किसी पे सेवन परसेंट है, आपके अकॉर्डिंग
मतलब ये ऐसा शॉप है जहाँ पर ब्रांड पर डिस्काउंट मिलता है, हर जगह नहीं मिलता.
डिस्काउंट मिलता है। हाँ नहीं मिलता, पर हमारे पास है, जो कस्टमर हमारे रेगुलर है उनके लिए गिफ्ट जोन गिफ्ट्स भी रखते हैं, जिसने तीन हज़ार के ऊपर की खरीद हमारे तो उसके लिए हम गिफ्ट भी रखते।
ओके ओके.
ये है प्लस साइज़ की bra, full coverage, light weight bra आती है।
हम्म अच्छा.
इसकी फिटिंग वाइज भी अच्छी बैठती है और पीछे से साइड से भी लिफ्ट अच्छा होता है।
हम्म अच्छा.
ये साड़ी शेपर है और इसको प्लस आप बॉडी शेपर में भी यूज़ कर सकते हो, आपका प्रॉपर शेप दिखता है।
हम्म हम्म
अगर आपने one piece body con dress वगैरह डाला है तो आपका बल्कि दिख बेली फैट दिख के आता है, इसको डालने से आपका सोल्यूशन पूरा हो जाता है।
बर ओके.
ये सी, सिलिकॉन ब्रा है, इन ये दिख के भी नहीं आता और डेली वेयर के लिए भी अगर आप पार्टी में जा रहे हो, ब्लाउज पहना है, आपको लग रहा है मेरे को पीछे से मेरा ब्रा का बेल्ट दिख रहा है, तो आप इसको भी यूज़ कर सकते हो।
हम्म हम्म अच्छा.
ये बुक स्टेप है, इसको सिर्फ अपनी बॉडी पे अप्लाई करना होता है, ब्रा की ज़रूरत नहीं रहती।
हम्म हम्म अच्छा,
इसको अलग अलग अकॉर्डिंग में अलग अलग ड्रेस के स्टाइल पे आप यूज़ कर सकते हो।
इस पे भी दिखाया है कैसा यूज करने का है वगैरह.
हाँ हाँ, इस पे सिंबल मार्क किया ही है, आपको जैसा चाहिए, वी नेक है, ऑफ शोल्डर है, नहीं हाँ नहीं इस पे दिया है ना दीदी।
हम्म हम्म हर किसी को पता भी नहीं रहता ना कि ये कैसा यूज करना है, कौन से ड्रेस पे क्या यूज करना है.
और आप हमारे पास, हाँ आप हमारे पास आओगे तो हम आपको सजेस्ट भी करेंगे, जो आपको कंफर्ट है, जो आपके लिए परफेक्ट है, हम वही सजेस्ट करते हैं।
हाँ, कौन.
हमारे पास ये मैटरनिटी वेयर है, आप अभी भी यूज़ कर कर सकते हो, आफ्टर प्रेगनेंसी भी ये यूज़फुल है। साइड में दोनों साइड से जीप आता है फीडिंग करने के लिए, प्लस ये फीडिंग गाउन भी, ये feeding Kurti आएगा, लॉन्ग और शॉर्ट दोनों में है।
अच्छा. हम्म हम्म हम्म
प्लस हमारे पास गाउन भी है, इसको फ्लैप आता है तो फीड करने में भी इशू नहीं आता और कंफर्ट रहता है लेडीज़ को।
अच्छा. हम्म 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 फैंसी भी है और यूजफुल भी है.
हाँ रेगुलर, हाँ रेगुलर है ये। प्लस हमारा नाइट सूट भी है फीडिंग में, जो नॉर्मली पूना में किधर नहीं मिलता।
अच्छा अच्छा.
हमारे पास मैटरनिटी वेयर का पूरी वैरायटी है, जो आपको चाहिए सब मिलेगा।
हम्म हम्म वन स्टॉप सॉल्यूशन है पूरा.
हाँ प्लस अभी लेडीज़ का होता है टमी बढ़ जाता है तो नॉर्मली पैंट से अपनी टमी दिखती है, प्लस उसके अकॉर्डिंग ये प्रेगनेंसी लेगीज भी है।
बराबर. अच्छा.
हाँ तो पूरा बैली कवर करता है।
हम्म हम्म ये तो ये वैरायटी तो मैंने फर्स्ट टाइम देखा है.
तो नहीं प्रेगनेंसी लेगीज है दीदी, क्योंकि पूरा पेट कवर करता है तो उठने बैठने में वो दिखता नहीं है।
<laughs> ओके. हम्म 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 हम्म
प्लस साइकिलिंग शॉर्ट भी है प्रेगनेंसी का, ये भी कंफर्ट रहता है। नॉर्मली पैंटी कस्टमर को कंफर्ट नहीं रहता, उसके अकॉर्डिंग ये साइकिलिंग शॉर्ट भी है जो आप यूज़ कर सकते हो.
बराबर. हम्म.
फीडिंग ब्रा तो मैंने आपको बताई, उसी अकॉर्डिंग फीडिंग स्लिप भी आती है जो फीड करने में ईजी रहता है.
अच्छा.
किसी किसी को ब्रा कंफर्ट नहीं रहती, तकलीफ होती है, उसके अकॉर्डिंग ये स्लिप है.
ओके, मतलब मेटर्निटी का पूरा कलेक्शन है.
पूरा कलेक्शन है जो आपको चाहिए, short, long, gown, T shirt, track pant, सब सब मिलेगा आपको.
kurti.
जैसे अभी हमने आपको ब्रा की जानकारी दी, उसी के अकॉर्डिंग हमारे पास पैंटी के भी बहुत सारी वैरायटी है. जैसे ये साइकिलिंग शॉर्ट है, ये स्पोर्ट में भी यूज़ होता है, प्लस आप वन पीस वगैरह में भी यूज़ कर सकते हो, साड़ी में भी यूज़ करता कर सकते हैं. कैसे कि नॉर्मली एज वाइज है ना, थोड़ा सा अपने को इचिंग का इशू हो जाता है, उसके अकॉर्डिंग ये है. और ये बैली पैंटी है, नॉर्मली बैली फैट जो यहाँ पे रहता है उसको कवर करने के लिए ये बैली पैंटी आती है.
जी. हम्म हम्म.
ये बॉयलेग है, टाइट ट्राउजर या टाइट ट्रैक पैंट वगैरह डाला ना तो उसमें अपना पीछे से शेप दिख के आता है पैंटी का, उसके अकॉर्डिंग यह बॉयलेग बनाया गया है.
बराबर.
प्लस सीमलेस पैंटी भी है हमारे पास, इंपोर्टेड में भी आती है, प्लस ब्रांड में भी आती है. आपने tight pant, skirt, one piece वगैरह डाला तो पीछे से अपना शेप नहीं दिखता, तो उसको सीमलेस पैंटी बोलते हैं.
हम्म हम्म.
प्लस ये पीरियड पैंटी है, टीनेजर के अकॉर्डिंग, प्लस साइज वाले के लिए भी अकॉर्डिंग अच्छी है.
ओके.
टीनेजर को कैसा भी उनको पता नहीं रहता कि पीरियड हमारा कब आता है नहीं आता, तो उसके अकॉर्डिंग ये पैंटी आपने वेयर किया ना तो कम से कम दो घंटे तक वो होल्ड करता है.
हम्म. ओके.
हाँ, प्लस ये प्रेगनेंसी पैंटी है, इसको एडजस्ट करने को भी आता है और ये नाइन मंथ तक जाता है.
हम्म. अच्छा.
जैसे आपको टमी बढ़ता हुआ आप अपना एडजस्ट कर सकते हो. जस्ट मैं आपको एक ओपन करके दिखाती हूँ.
हम्म हम्म. बरं, अच्छा.
हाँ, यहाँ पे एडजस्ट किया है, आपको जितना टाइट जितना लूज चाहिए आप वो कर सकते हो. प्लस नाइन मंथ तक जाता ही है.
कर सकते. हम्म हम्म हम्म.
और प्लस हमारे पास इंपोर्टेड में भी बहुत सारी वैरायटी है. शावर कैप है, पैंटी है, ब्रा बास्केट है, ब्रा हुक है, आर्म्स पैड है, सारी, हाँ सारे वैरायटी है.
ओके. हम्म हम्म. म्हणजे पॅन्टीच्या पण सगळ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे.
आपको जो चाहिए, सीमलेस चाहिए, थोंग चाहिए, लो लाइन पैंटी चाहिए, सारी पैंटी हमारे पास है. ये हमारा आउटरवेयर का सेक्शन है. इस सेक्शन में आपको गाउन, कप्तान, feeding gown, sorry feeding kurti, feeding gown सारे वैरायटी मिलेंगे. प्लस हमारे पास ट्रैक पैंट टी शर्ट भी है. जैसे कि ये देखिए, ड्राई फिट का ट्रैक पैंट है, ये कॉटन में आएगा. ये बॉल बॉटम ट्रैक पैंट बोलते हैं, हाँ बॉल बॉटम बोलते हैं.
अच्छा.
होजरी का ट्रैक पैंट है, नॉर्मली आता है, लूज बॉटम में आता है. ये ड्राई फिट का है, बेल बॉटम में आता है.
अच्छा. हम्म.
प्लस ये भी बेल बॉटम में आता है और ये पूरा स्किन टाइट आता है. वर्कआउट वगैरह में भी यूज़ होता है, ट्रैकिंग में भी यूज़ कर सकते हो, ट्रैवलिंग में भी यूज़ कर सकते हो.
अच्छा, ये पूरा सेट है क्या?
हाँ नहीं, हाँ सेट भी मिलेगा ना दीदी, कॉम्बो भी मिलता है.
हम्म हम्म.
प्लस हमारे पास गाउन की भी वैरायटी है, ए लाइन है, कप्तान है, शॉर्ट गाउन है, पार्टी, हाँ आप बाहर भी यूज़ कर सकते हो.
अच्छा.
कभी आप बाहर घूमने जा रहे हो, ट्रैवलिंग कर रहे हो, तो उसमें भी आपको ये सब शॉर्ट गाउन यूज़ है. सिक्स हंड्रेड से स्टार्ट है मैम, तीन हज़ार तक है.
हम्म हम्म.
आपके लेने के ऊपर डिपेंड करता है आपको क्या चॉइस होता है.
रेड है.
सा, हाँ सारे ब्रांड है. प्लस हमारे पास कॉर्सेट की भी बहुत सारी वैरायटी है. अभी इस ट्रेनिंग में फिलहाल कॉर्सेट बहुत चला हुआ है, उसी के अकॉर्डिंग हमारे पास बहुत सारी वैरायटी हर एक साइज़ में आपको मिल जाएगा.
अच्छा.
थ्री एक्सएल से सॉरी स्मॉल से थ्री एक्सएल तक मिल जाएगा. कुछ पैटर्न जो है आपको फोर फाइव में भी मिल जाएंगे.
ओके, और साइज?
साइज स्मॉल से three X L plus five X L तक भी मिलेगा.
हम्म
प्लस हमारे पास नाइट वेयर में फैंसी गाउन भी है, टू पीस में भी है, सिंगल में भी है, प्लस शॉर्ट में भी है।
अच्छा, ओके,
श्रग वगैरह भी आपको चाहिए तो श्रग वगैरह भी है हमारे पास, पूरी वैरायटी है हमारे पास।
पूरी वैरायटी है अपने पास वुमेन।
इतनी सारी वैरायटी मिलेगी कि आपको दूसरे शॉप में जाने की ज़रूरत ही नहीं है। और हम होम सर्विस भी देते हैं। फाइव किलोमीटर के अंदर अगर आपका है तो हम आपको सर्विस देते हैं, अगर उससे ज़्यादा हुआ तो डोनजो करेंगे, पर चार्ज आपको देना पड़ेगा।
ओके, मतलब फ्री होम डिलीवरी भी अवेलेबल है.
हाँ है, फाइव किलोमीटर के अंदर फ्री होम डिलीवरी है।
ओके, तर आता आपण यांच्या मेन्स वेअरच्या सेक्शनमध्ये आहोत. तर आपल्याला इथल्या व्हरायटी दाखवण्यासाठी सर आहेत. तर काय काय व्हरायटी दाखवत आहे?
या तर मेन्सवेअरमध्ये आपल्याकडं मेन्स अंडरगार्मेंटमध्ये पन्नास प्लस व्हरायटीज अवेलेबल आहे पर साईजमध्ये.
हां हां हम्म, हम्म.
तुम्हाला ह्याच्यात टॅक्टलमध्ये, टेन्सेलमध्ये आणि सगळं ब्रँडेड.
हम्म, हम्म.
आपल्या इथं सगळे ब्रँडेड्स भेटतात.
ओके.
आपल्या इथं जॉकी, व्हॅन हुसेन, स्पायकर, इंडियन ब्रँड्समध्ये मायक्रोमॅन, लक्स कोझी, V I P, all brands आहेत आपल्याकडे अवेलेबल.
हम्म, हम्म. हम्म,
वेगळे वेगळे खूप पॅटर्न्स भेटतात.
हम्म,
प्रिंटेड असो, प्लेन असो, मायक्रो मॉडल असो, टेन्सेल असो, होजेरी असो, रेग्युलर होजेरी. प्लस आपल्या इथं किड्ससाठी आहे ना खूप वेगळे रेग्युलर तर सगळीकडे भेटतात.
हम्म.
आपण असे ॲव्हेंजर्स वगैरे जे थोडे प्रिंटेड डिझायनर असतात तेही आपण ठेवतो. टँक टॉप्स आपल्याकडे असतात, ट्रॅक पॅन्ट्स, टी शर्ट. आता जसे खूप सारे आता डेली आपण one stop solution आहे आपल्याकडं.
म्हणजे one stop solution आहे.
म्हणजे बनियनमध्ये माझ्याकडे दहा प्लस व्हरायटी आहे.
अच्छा
तर आता व्हॅन हुसेनचा एक पॅटर्न झाला, कुलिटमध्ये झाला हा, हे सेशन स्लो करतं.
अच्छा.
रिबमध्ये आपल्याकडं तीन चार व्हरायटीजमध्ये आहे, ते रिब कॉटन्समध्ये अवेलेबल आहे. आपल्याकडं इंटरनॅशनल कलेक्शन म्हणून जॉकीचा एक पॅटर्न येतो, तोही अवेलेबल आहे आय सीमध्ये. आपल्याकडं बनियनची रेंज होलसेल रेंज आहे.
हम्म.
मेन्स इंड इंडियन जेवढे पण ब्रँड्स आहेत आपण त्यांना सपोर्ट करतो, ते जास्त सेल करायचे आपण ट्राय करतो. मला ब्रँड जॉकी असो या हे असो, लाईक आता फॉर एक्झाम्पल बाराही महिने डिस्काउंट चालू असणार माझ्याकडं, एम आर पीवर डिस्काउंट.
ओके, बाराही महिने डिस्काउंट असेल. ओके, म्हणजे एम आर पीवर डिस्काउंट असतं का?
बनियन्स वगैरे आहेत, डिक्सी स्कॉट हा तुम्हाला अराउंड फाय फिफ्टी रुपीजला दोन अंडरवेअर आणि दोन बनियनचा पॅक तुम्हाला फाय फिफ्टी रुपीजमध्ये, साईज टू साईज व्हेरी करतो तो रेंज.
हम्म.
प्लस जॉकी वगैरेवर तुम्हाला ऑल टाईम डिस्काउंट चालू आहे. आपल्या इथं किड्सवर पण डिस्काउंट चालू आहे.
मला वाटतं ब्रँडेड अंडरगारमेंट्सवर कुठेही डिस्काउंट मिळत नाही, मात्र बॉस्कोमध्ये मिळतं.
नाही मिळत तरी मी मिळणार, माझ्याकडं मिळणार, बाराही महिने मिळणार.
ओके, बाराही महिने.
आणि असं नाही की फक्त तुम्हाला मी हा जो आता यांचा basic pattern eight thousand nine, eight thousand eight ह्याच्यावर डिस्काउंट असं काय नाही, सगळ्यांना वन डिस्काउंट मिळेल. लिवायस असो, कुठलाही ब्रँड असो, सगळ्यांवर तुम्हाला काय ना काय डिस्काउंट.
सर, आपलं शॉप तर खूप छान आहे, वन स्टॉप सोल्युशन आहे अंडरगारमेंट्समध्ये. काही ऑनलाईन फॅसिलिटी वगैरे आहे का आपल्याकडे?
येस, आपल्या इथं व्हॉट्सॲपवर तुम्ही मला पॅटर्नचा फोटो ऑर्डर मला व्हॉट्सॲप करा.
हम्म.
के के मार्केटच्या फाय किलोमीटरच्या रेडियसमध्ये मी तुम्हाला फ्री डिलिव्हरी प्रोव्हाइड करतो.
ओके. हम्म. Okay.
After five kilometres Pune सिटीमध्ये कुठेही असेल तिथं मी डन्झो ऑर एनी तुम्हाला मिनिमल कॉस्टमध्ये, जेवढं मिनिमल कॉस्ट तुम्हाला पडेल त्या मिनिमल कॉस्टमध्ये मी तुम्हाला डिलिव्हरी देईल.
हम्म. अच्छा.
कशाची असो, मेन्स असो, वुमन्स असो, सगळं मिळून ऑर्डर असो, मी सगळे ऑर्डर्स तुम्हाला पॅटर्न्स व्हॉट्सॲप करेल, कलर्स व्हॉट्सॲप करेल.
हम्म.
जस्ट मला तुम्ही कन्फर्मेशन द्यायचे, येस, कन्फर्मेशन द्यायचे, लगेच तुम्हाला माल पॅक होईल.
सायजेस वगैरे पाठवायचे.
Within five to six hours तुमच्या स्टॉपला माल पोचून जाईल.
नक्कीच. व्हेरी तर खूप सुंदर फॅसिलिटी आहे. आपल्या गृहिणी महिला आहेत ज्या बाहेर निघू शकत नाहीत किंवा एज्ड लेडीज आहेत त्या बाहेर निघू शकत नाहीत, त्यांच्यासाठी सुंदर फॅसिलिटी आहे. फक्त स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचे, यांच्याकडच्या व्हरायटी पाहायच्या आहेत, आपल्या साईज सांगायच्या आहेत आणि ऑर्डर कन्फर्म करायची. म्हणजे फाय किलोमीटर्सच्या आत तर तुम्हाला यांच्याकडून फ्री डिलिव्हरी असणार आहे आणि बाकी डिटेल्ससाठी तर तुम्ही यांना कॉल करू शकता आणि माहिती घेऊ शकता.
तर आपल्याकडे ट्रॅक पॅन्ट्सची ह्यूज व्हरायटी अवेलेबल आहे. आपली ट्रॅक पॅन्ट ही स्पेशालिटी आहे. यात आपल्याकडं आता ही फॉर्मल लुकिंग ट्रॅक पॅन्ट आहे, तुमच्यासाठी डेली कम्फर्टेबल ट्रॅक पॅन्ट असणार आहे जीन्स स्टाईलमध्ये. जसं लेडीजची जेगिंग असते, पण ही जेगिंग स्टाईल आहे, पण पॅटर्न खूप वेगळा आहे, तुम्हाला प्रॉपर जीन्सचा लुक देणार. असे track pants plus huge variety, regular track pant असो, ब्रँडेड असो, कुठलीही असो, फाय हंड्रेडपासून N S, dry fit, cotton, hosiery चालू होते रेंज सगळ्या प्रकारच्या.
सगळ्या प्रकारच्या.
सगळ्या ब्रँड्स येतील तुम्हाला. जॉकी वायनुसेनचेही तुम्हाला जर जरा हेवी रेंज, हेवी क्वालिटीची ट्रॅक पॅन्ट्स पाहिजे, तीही माझ्याकडे भेटतील. आपल्या इथं हँडलूम्सचे टॉवेल्स टॉवेल्स नॅपकिन्स, रुमाल्स एवढी व्हरायटी असते. रुमालची रेंज तुम्हाला वीस रुपयाचा एक पीस तर शंभर रुपयाचा एक पीसचा पण रुमाल माझ्याकडे भेटतो.
अच्छा.
प्लस नाडी अंडरगार्मेंट, कोपरीज, बंडी, हे जे आयटम्स जे मेनली वयस्कर लोकांना लागतात ते माझ्याकडे भेटत असतात, बाराही महिने अवेलेबल असतात.
हम्म हम्म. अरे वा.
तर आपल्याकडे T shirts, daily use T shirts, dry fit T shirt, जिमसाठी regular. आपल्या इथं रेंज कमी असेल पण क्वालिटी सर एक नंबर भेटणार आहे मॅडम.
अच्छा, क्वालिटी मॅटर करते.
क्वालिटी मॅटर करणार. रंग वगैरे कधी जायचे काय असेल इश्यू असतात, आपण पर्सनली कस्टमर कधी आला सर ह्याच्यात इश्यू झाला, पर्सनली आपण त्यांना अटेन्शन देतो.
हम्म हम्म. बरोबर.
असं नाही माल दिला आज तेरा मेरा संबंध नाही.
संपला विषय असं नाही. हम्म
कशाची मेन प्रायोरिटी आहे की कस्टमर परत माझ्याकडे यायला पाहिजे, माझ्या शॉपमध्ये यायला पाहिजे.
हम्म हम्म
Plus size five X L, six X L, seven X एलचे T shirts, track pants.
हम्म. plus x एक्सेलचे problem येतात त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
Yes, plus मी कधी कधी आता कुठले कस्टमर पण माझ्याकडे आहेत की सर माझ्याकडे टेन एक्सेलची मला ट्रॅक पॅन्ट लागते, मी तुम्हाला स्पेशली मागवून बनवून कस्टमर कंपनीमधनं आपण जरा हे करून मागवून पण देतो.
हम्म. कस्टमायझेशनचं अवेलेबल आहे.
कस्टमायझेशन तेवढं करतो, प्लस साईजच्या लोकांसाठी मेनली होतं ते. ही रेग्युलर केपरी यंगस्टर्स लोक खूप वापरतात.
हम्म हम्म.
क्वालिटी ही जी रेंज आहे जी ही वाली केपरीची एट हंड्रेडपासून होते.
काय स्टार्टिंग आहे याच्यामध्ये?
रेग्युलर होजेरी केपरीज असतात हे असे, ही फाय हंड्रेड रुपीज रेंजपासून चालू होते.
हम्म. अच्छा, मस्त.
ही आपली हो होजेरी कॉटनमध्ये, दोघांमध्ये कॉटनची four forty rupees average range चालू होते.
अच्छा.
प्लस साईज पण भेटतात. हे साईज अराऊंड हे जे फाईव्ह एक्सेलपर्यंत हे जे तुम्हाला साईज भेटून जाते आपल्या इथं.
अच्छा, हां.
किड्सची माझ्याकडे ट्रॅक पॅन्ट्सची वगैरे व्हरायटी अवेलेबल असते.
अच्छा, किड्स वेअरचं सगळं कलेक्शन आहे.
किड्सचं पण आहे आणि यावर्षी किड्सवर ट्रॅक पॅन्ट्स, टी शर्ट्सवर ऑफर असणार आहे.
अच्छा.
हर एक प्रोडक्टवर वेगळा वेगळा ऑफर लागणार आहे. यावेळेस जून जुलैची ऑफर आपण मेनली किड्स हा सेक्टरला जास्त आपण हे देणार आहे.
हम्म हम्म.
हे ज्या टी शर्ट्स माझ्याकडे अवेलेबल असतात, ट्रॅक पॅन्ट्स असतात.
ओके.
किड्सचं मेनली अंडरगार्मेंट बरोबर ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट्स तर लागणंच आहे त्यांना डेली ह्याच्यामध्ये.
लाग बरोबर.
प्लस माझ्याकडे मेन्सचे आहेत ना, पण बुमिंग सेक्टर आहे मेन्सचे कॉडसेट, शॉर्ट कॉडसेट हा खूप आता एक नवीन ग्रोईंग आहे, जो यंग कपल्स आहेत, यंग ते कपल ड्रेसेस प्लस तुम्हाला यंगस्टर्स मेनली तुम्हाला कॉर्डसेट्स आणि एकदम नॉर्मल रेंज.
अच्छा, यंगस्टरसाठी आहे.
कॉर्डसेटची रेंज माझ्याकडे सिक्स फिफ्टीपासून चालू होते. ऑफ शोल्डर कॉर्डसेट तुम्हाला टी शर्ट पॅन्ट ही दोघंही येणार ह्या रेंजमध्ये.
वाव.
हे बाराही महिने माझ्याकडे चालू असतं, विकत असतो मी हे.
हम्म.
हे तुम्हाला रेंज वगैरे टेन्सिलमध्ये भरपूर कलर्स वगैरे पण भेटतात माझ्याकडं. तुम्हाला माझ्याकडे जिम वेअरमध्ये जेवढं पण स्पोर्ट्स क्लोथिंग पण लागतं ना जेवढं तेही भेटणार. स्किन असो, हँड ग्लोव्ज असो, सगळं भेटणार. तर हा आपला सीझनेबल से सेक्शन आहे विभाग. तर इथं आपल्या इथं सगळं भेटतं. स्वेटर्स असो, जॅकेट्स, रेग्युलर तुम्हाला ड्रायव्हिंगसाठी जॅकेट पाहिजे, सनकोट पाहिजे, हँड ग्लोव्ह, जिम ग्लोव्स सगळं.
एव्हरीथिंग.
पण आत्ता मेनली काय चालू होणार आहे, पावसाळा.
बरोबर.
आपल्या इथं रेनवेअरची ह्यूज व्हरायटी अवेलेबल आहे. आपला रील पण आहे, इंस्टाग्रामवर रील पण बघू शकता तुम्ही. असं बघायला गेलं चांगली रेंज सिक्स फिफ्टीपासून आहे. ही रेंज जरा सिक्स्टीन फिफ्टीपर्यंत आफ्टर डिस्काउंट रेंजेस बोलतोय, sixteen ninety nine, seventeen ninety nine M R Ps येतात. आपल्या इथं मिनिमम चालू आहे पोंचो येतो जो दोनशे रुपयापासून चालू आहे. तर मिनिमम तुम्हाला दोनशे रुपयापासून रेनवेअर माझ्याकडे मिळेल. तुम्हाला बॅक कवर मिळेल, raincote साठी जे बॅगला लावायला असतात ते बॅक कवर्स, कॅप्स, सगळी व्हरायटीज अवेलेबल आहे. आणि कसं आहे आता लोक केदारनाथ वगैरेला जात असतात, येत असतात, खूप आता नवीन फॅशनमध्ये आहे, तर पोंचोज वगैरे अवेलेबल आहेत. अम्ब्रेलासारखा एक छोटा सेक्टर पण आपल्या इथं भेटतो, सिटीजन वगैरेचे umbrella regular range three hundred two fifty mix रेटमध्ये वेगळे वेगळे पॅटर्न्समध्ये.
बेस्ट रेटमध्ये.
प्लस तुम्हाला पावसाळा आला की थंडी पडते, थंडी पडल्यावर आपल्याकडे बाराही महिने तुम्हाला फ्रेश असतो, काही ठेवलेला माल असा नाही.
बरोबर.
फ्रेश स्टॉकमध्ये आपल्याकडं दरवेळेस सीझनेबल आयटममध्ये स्वेटर्स खूप भरपूर व्हरायटी असते.
हम्म. आणि बेस्ट quality.
बात Best quality seasonal म्हणजे आपल्या इथं असं नाही. आता हा पीस एक बघा, ही क्वालिटी बघा, हा हाफ कोट स्टाईलमध्ये पीस व्हरायटी.
अच्छा. हम्म, हम्म.
असं नाही की आपल्याला म्हणजे द्यायचं आहे कस्टमरला. आणि रेंज पण नॉमिनल बाराशे, अकराशे, तीन हजारपर्यंतची व्हरायटी येते लुमोल वगैरे कॉम्प्युटरमध्ये.
अच्छा. हम्म.
आता हा एक पीस झाला. हे असे जे बुजुर्ग वडील लोक असतात त्यांना हे असे पॅटर्न्स आवडतात. साईज एम पासून ते ते थ्री एक्सेल म्हणजे फॉर्टी फोर साईजपर्यंत चालतात हे. जॅकेट स्वेटर जो खूप चालतो, कारण की खूप आता असे असतात आजोबा असतात, घालता येत नाही वरती, त्यांना झिप.
अच्छा. हम्म. बरोबर.
और एव्हरेज रेंज चालू होते सेवन हंड्रेड रुपीजपासून, ती रेंज आपली जाते दोन हजार पाचशे मॅक्स. आता हा एक जॅकेट व्हॅन हुसेन ब्रँडचा येतो, आपल्या इथं खूप रनिंग आयटम आहे.
अच्छा.
मुली आता व ऑफिसला जातात, हे जातात, ए सीसाठी काहीतरी पाहिजे, एक रनिंग पाहिजे, त्यांच्यासाठी हा खूप आयटम एक रनिंग आयटम चालत असतो.
अच्छा.
स्पोर्ट्समध्ये, जिमसाठी वेगळे वेगळे पॅटर्न्समध्ये, कलर्समध्ये आयटम्स आपल्याकडे दर दरवेळेस अवेलेबल असतात. आपल्या इथं एक सनकोट भेटतो झिपमध्ये, छान आयटम आहे, मेन्स वुमन्स दोघंही वापरू. प्लस मेन्समध्ये डेली वापरण्यासाठी जॅकेट्स, रायडिंगला तुम्हाला असं आपल्या ऑफिसमध्ये, जिममध्ये वापरायचं आहे, डेली वेअरसाठी जॅकेट्स पातळ नो वेटमध्ये वेगळी वेगळी व्हरायटी अवेलेबल असते आपल्याकडे. हे जे Trending item M to double X L three X L sizing येते, ब्रँडेड येतात वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये.
सगळं ट्रेंडिंग आहे.
एक आहे स्विमिंग, हा पार्ट आपल्याकडे बाराही महिने भेटणार.
अच्छा.
Speedo brand, Speedo, Lycra, regular, Connex सगळ्यामध्ये भेटणार.
हम्म.
मेन्सची लोअर असो, किड्सचा फुल सूट भेटणार. आता किड्सचे छोटे छोटे असे जरा फॅन्सी पॅटर्न्स सगळं भेटत राहतं. आणि प्लस साईज पण अवेलेबल फाय एक्सेल साईजपर्यंत येतात आपल्याकडं स्विमिंगचं, कारण की आता स्विमिंग हाही बारा महिन्याचा एक्सपोर्ट झालेला आहे.
बरोबर.
आणि वुमन्समध्ये असंही नाही, वुमन्समध्ये तुम्हाला फुल सूट फुल सूट मिळेल.
स्विमिंग सूट.
स्विमिंग, हां स्विमिंगमध्ये फुल सूट, सिवलेस सूट.
ओके, काय रेट असतात त्याचे साधारण स्टार्टिंगमध्ये?
ह्या रेंज चालू होतो हा साडेसातशे रुपयाचा कॉनेक्सचा, सेवन फिफ्टीपासून ही रेंज चालू होते. ती मॅक्स आपल्याकडे तीन हजारपर्यंत स्विमिंगची रेंज जाते.
हम्म. म्हणजे सगळ्यांच्या बजेटमध्ये.
सगळ्यां सगळ्यांच्या बजेटमध्ये भेटणार. ॲसेसरीज पण अवेलेबल राहणार आहे, goggle, swimming cap, no spins सगळे अवेलेबल.
हम्म.
किक बोर्ड्स पाहिजे तेही भेटतील माझ्याकडं. फाय एक्सेल सिक्स एक्सेलपर्यंतचे टी शर्ट्स आणि ट्रॅक पॅन्ट्स वगैरे लेडीजचे आपण प्लस साईजमध्ये पूर्ण आपण ट्रॅक पॅन्ट्स, आता हे ड्रायफिट पॅन्ट्स वगैरे फाय आणि
अच्छा. हम्म, हम्म. प्लस साईज. आणि रेट तर प्रत्येकावर आहेत. इथे आल्याच्या नंतर तुम्ही म्हणाल की रेट नाही सांगितले, रेट नाही. बऱ्याच जणांचं असं असतं की रेट नाही सांगितले व्हिडिओमध्ये. सांगायची गरज नाही, ब्रँडेड आयटम्स आहेत, प्रत्येक व्हरायटीवर रेट वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्याच्या नंतर प्लस त्याच्यावर डिस्काउंट पण असतं नेहमीच यांच्याकडे. इथे या, खरेदी करा. तुम्हाला जर इथे येणं पॉसिबल नसेल तर यांना कॉल करा, व्हॉट्सअप करा, डिटेल माहिती तर ते देणारच आहेत.
राईट. बाराही महिने अजून एक गोष्ट जी लागते आजकाल ती आहे थर्मल्स. पोरं लोक विदेशाला शिकायला जातात, त्यांच्यासाठी थर्मल हा खूप बेसिक गोष्ट आहे.
हां.
आजकाल एक रेग्युलर जसं अंडरगार्मेंट्स असो, एक थर्मल वेअरचा सेट ठेवणं इम्पॉर्टंट असतो.
अच्छा.
आफ्टर कोविड आम्ही ह्याच्यात खूप राईस पण बघितलेली आहे थर्मल्स वेअरमध्ये.
हम्म, हम्म.
आणि माझ्याकडे दोन ब्रँड्सचे जॉकी आणि मॉन्टे कार्लोचे भेटतात.
अच्छा.
A one quality, average set अकराशे रुपयापासून जातो.
अच्छा.
टॉप पॅन्ट वेगळे वेगळे घ्यायला.
हम्म, हम्म.
थर्मल्स आहेत ना ॲक्च्युअलमध्ये ना इनर्स असतात जे ना आत घालतात थंडीमध्ये तुम्ही, म्हणजे तुमच्या कुर्तीमध्ये ह्याच्यामध्ये हे हे तुमच्या बॉडीला हीट प्रोड्यूस करतात.
अच्छा. अच्छा, हां.
तुम्हाला वरती जॅकेट वगैरे घालायची गरज नाही, मायनस डिग्रीजमध्ये पण चालतात हे.
हम्म, हम्म. अच्छा.
ह्याच्यात तुम्हाला हा हाफ स्लीव्स, हा अशी थ्री फोर्थ स्लीव्स आणि मग मेन्समध्ये full sleeves, men's women's full sleeves.
अच्छा.
Mainly थंडीमध्ये खूप चालतो item.
हम्म.
Out of out of station चालले आहेत, म्हणजे समजा हिल स्टेशनला चालले आहेत, Out of country चालले आहेत.
Out of country.
तुम्हाला अनेक ह्याची अजून माहिती, कुठल्याही तुम्हाला प्रोडक्टची अधिक माहिती असेल तर तुम्हाला एक स्क्रीनवर जसे मॅडम म्हणले नंबर येतच असेल त्याच्यावर मला नक्की कॉल करा, मी तुम्हाला अनेक माहिती त्याची देईल. आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा, Bosco house of hosiery, K K मार्केटमध्ये, पुणे सातारा रोड जवळ.